पर्यंत आंदोलन झाली त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्यात सहभागी नव्हते, परंतु आज इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी उतर रस्त्यावर उतरलेले आहेत. एवढं शासनाने लक्षात ठेवावं आणि योग्य पाऊल उचलून ती महाबोधी विहार मुक्त करावं, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.
सगळेजण पाठीमागे सारखा, पाठीमागे सगळेजण पाठीमागे सारखा, सावली सावलीत सारखा बोलणारे फक्त राहू दे, पाठीमागे सारखा सावलीत सगळे, सावली नाही कोणाला, सावली नाही सारखा पाठीमागे सगळे.
साईडला सगळे असं
सगळेजण सावलीत सारखा.
दिसतंय, राहू द्या आता.
सर्वांना जय भीम. आज आपण
थोडं असं या म्हणजे ह्यांना दिसतंय. दिसतंय तुम्हाला थोडं असं दिसतंय का?
खाली खाली बसून
बरोबर
सर्वांनी खाली बसून घ्यावं अशी आयोजकांची विनंती आहे. माईक माईक
हो बसा खाली बसा, अरे सर
सर्वांना जय भीम.
हो
आज आपण
या हो बसा खाली, खाली बसा. हो पत्रकार साहेब जरा पलीकडे सारखा थोडं.
महाबोधी महाविहार विहार मुक्तीकरिता या ठिकाणी मोर्चाच्या रूपाने एकत्र आलेलो आहोत. खरं म्हणजे विहाराची मुक्ती असू द्या, मंदिराची मुक्ती असू द्या किंवा पाण्यासाठीची मुक्ती असू द्या, हा संघर्ष आपल्या पाठीला पुजलेला आहे आणि त्या संघर्षाचा सामना करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज आहोत, याचा सुद्धा मनस्वी या ठिकाणी आनंद होतोय. आपण हे विहार मुक्ती करत असताना आत्ताच सांगितलं की स्वतंत्रपूर्व काळापासूनच हे आंदोलन किंवा ही त्या ठिकाणी मागणी आहे, परंतु ते होत नाही. त्याची कारणं अनेक असतील, परंतु ज्याने त्याच्यावरती कब्जा केलेला आहे, ज्याने त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे नियम लावून त्या ठिकाणी ज्यांच्या हातामध्ये ती वास्तू असायला पाहिजे, ज्यांच्या हातामध्ये ते पवित्र ठिकाण असायला पाहिजे, ते काढून घेतलंय, त्यांना कदाचित भीमा कोरेगावचा इतिहास माहित नाही असं मला वाटतं.
भावांनो, मी मला सांगितलं, मुक्ती एखाद्या गोष्टीची करून घ्यायची आपल्याला नवीन नाही. फक्त आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या अनुषंगाने आपली लढाई त्या संविधानाच्या नियमाला, कायद्याला धरून चालू आहे. परंतु जर हे आपल्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करणार असतील तर पुन्हा एकदा आपल्याला भीमा कोरेगाव करून त्या ठिकाणी ते बौद्ध विहार मुक्त केल्याशिवाय राहायचं नाही. आणि ते करत असताना या महाराष्ट्रातला छत्रपती शिवरायांचा एक मावळा म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मराठा समाज तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा असेल हे या निमित्तानं मी सांगतो. कारण आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस सामाजिक प्रश्न, सामाजिक सलोखा किंवा एखाद्याच्या अन्यायाला वाचा फोडायची असेल तर त्या त्यावेळेस महार समाज आणि मराठा समाज एकत्रित लढलेला हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि ज्या वेळेस एकत्रित आपण लढलोय ती लढाई सुद्धा आपण हरलेला नाही, ती लढाई जिंकलेली आहे, हा सुद्धा इतिहास आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या पुढच्या काळात आपण या विहारासाठी जी काय तुम्ही भूमिका घ्याल सगळेजण मिळून, त्या भूमिकेशी मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आणि मराठा समाजाचा शिवरायांचा मावळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून नेहमी उभा असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
बाबासाहेबांनी स्वीकारले, बाबासाहेबांच्या नंतर अनुयायांनी देखील स्वीकारले. आणि अशा प्रकारची एकंदरीत स्थिती असताना देखील आज आपल्याला हे फार पूर्वीपासून बाबासाहेब शिक्षण घेत होते, शिक्षण पूर्ण करून आले. त्यानंतर सामाजिक सौख्य आणि सामाजिक एकवाक्यता अशा प्रकारची त्यांना अपेक्षित होती. त्यासाठी नाशिकच्या काळाराम मंदिराचा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड सहकार्यांच्या सहकार्याने तो लढा दिलेला होता. त्यानंतर बाबासाहेबांना केवळ आपला समाज एकत्रित करायचा होता, एकसंघ करायचा होता, हा हेतू त्या ठिकाणी आहे. आणि हिंदू धर्मातल्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या आपल्याला सोडायच्या आहेत आणि त्याचा धिक्कार करायचा आहे. यासाठी नाशिकचं ते काळाराम मंदिराचा हा संदर्भ आहे. त्यानंतर बाबासाहेबांना समाज एकत्रीकरण करण्याचं काम त्यांनी तर सुरुवात केलंच आहे, परंतु बौद्ध बिहार बिहार राज्यामध्ये असलेलं महाविहार जे आहे त्या संदर्भामध्ये बाबासाहेबांना प्रयत्न करायला आणि त्यांच्या शारीरिक तब्येतीची जी समस्या निर्माण होत गेली त्यामुळे हा संघर्ष त्यांना करता आला नाही, तो आपल्यावर सोपवलेला आहे असं आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे असं मला वाटतं. तर त्यासाठी बाबासाहेबांचं हे अर्धवट राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी केवळ आपणच नव्हे, आपल्या देशातले सर्व राज्यातले घटक आपल्या बरोबर आहेत, त्याबरोबर परदेशातल्या बौद्ध धर्मीय देशांनी देखील आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करता आपण सर्वांनी एकजुटीनं आणि एकमतानं या संघर्षाला जर हात घातला आणि आपली शक्ती त्यांच्या लक्षात आल्यानंतर माघार घेणं त्यांना गरजेचं पडेल, अशा प्रकारची ही विचारसरणी या ठिकाणी व्यक्त करून माझं बौद्ध महासभेनं मला दिलेली संधी जी आहे त्या संधीला अनुसरून मी या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
पुरुषांना विनम्र अभिवादन आणि सर्वांना माझा जय भीम.
हा, दोन मिनिटं निवेदन दिले की येत.
खरं पाहिलं भारतात भारतीय संविधान ज्यावेळेस लागू झालं तर भारतीय संविधानामध्ये प्रत्येकाला धर्माचा आचार आचरण प्रचार करण्याचं स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. तरी पाहता बौद्ध गया जो टेम्पल ऍक्ट आहे एकोणीशे एकोणपन्नासचा, तो ऍक्ट ज्यावेळेस लागू केला, जो बिहार राज्य सरकारने तो कायदा लागू केला त्यावेळेस त्या ठिकाणी आठ मेंबरची समिती गठीत करण्यात आली. त्या आठ समितीमध्ये चार बौद्धिस्ट आणि चार नॉन हिंदू ऑर्डरचे, नॉन ब्राह्मण चार. आता विचार करा, त्याच्यामध्ये पण विषय काय आहे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट हा चेअरमन असेल त्या कायद्यानुसार बौद्ध गया टेम्पल समितीचा. तो डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जर नॉन हिंदू असेल तर त्या ठिकाणी त्या चेअरमनची नियुक्ती हिंदू करण्यात यावी असं त्या ठिकाणी नमूद आहे. विचार करा, तो कायद्यामध्ये जी कमिटी आहे, एखादं बजेट असेल, एखादं ठराव घ्यायचा असेल, त्या ठराव घेताना कोरम किती सांगितलाय? कोरम चारच सांगितलाय. म्हणजे जे बुद्धिस्ट चार आहेत, चार वगळता चार जे आहेत हिंदू, ते काही करू शकतात. जे चार जण जरी आले एकत्र तरी कोणताही कायदा पास त्यांचा जे बजेटचा असेल, फायनान्स असेल, कोणता त्या समितीने कुठला घेतला निर्णय करायचा असेल, सगळी मर्जी त्यांचीच आहे. चार कोरम आहेत फक्त त्या ठिकाणी. कोरम मध्ये फक्त चार जण दिलेत. चार जण ऑलरेडी म्हटले मी, आठ जणांमध्ये चार हिंदू आहेत, चार बौद्धिस्ट आहेत. म्हणजे काय अर्थ आहे त्या कायद्याला? त्या कायद्यामध्ये जे नमूद केलेलं आहे ती मागणी आपल्याला खोडून काढायची आहे. एकोणीशे एकोणपन्नास साली झालेला कायदा अजून आपण ते महाबोधी बुद्ध विहार आपल्या हातात नाहीये. विचार करा, आपण कुठल्याही धर्माच्या आचरणामध्ये किंवा विचारामध्ये ढवळढवळ करायचं काम आपण करत नाही. जे आपलं महाबोधी बुद्ध विहार आहेत त्यांचे काही जे पूजा अर्चा आहे ती सगळे त्याचं आचरण आहे ते महंतांना माहिती आहे, बुद्धिस्टांना माहिती आहे सगळ्यांना. म्हणजे कशा प्रकारे पूजा असते, कशा प्रकारे त्रिसरण त्रिसरण पंचशील असेल, कसं आचार करायचा आहे, कसं विचार करायचा आहे, ते आपल्याला करू देत नाहीये. विचार करा, तरी हा जो महाबोधी बुद्धविहार संदर्भात जो एकोणीसशे एकोणपन्नास ऍक्ट आहे तो ऍक्ट प्रथमतः बिहार राज्य सरकारने तो बदलावा, त्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. ही मागणी या ठिकाणी मी जाहीर करतो की जो महाबौद्ध गया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास याच्यामध्ये दुरुस्ती करावी आणि हे महाबोधी बुद्धविहार मुक्त करण्यात यावं. धन्यवाद. जय भीम.
बोधिविहार मुक्तीचं हे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी बौद्ध समाजातील तसंच इतर समाजातील अनेक मान्यवर संघटना पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं स्वागत करून त्यांचा आभार मानतो. आणि आत्ताच आमचे मित्र आनंद सर यांनी सांगितलं की आपला इतिहास भीमा कोरेगावचा आहे. कदाचित याचा विसर त्यांना पडलेला आहे, परंतु जरी भीमा कोरेगावचा इतिहास आपला असला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धारधार लेखणीची तलवार हातात दिलेली आहे आणि लोकशाहीची ढाल आपल्याला दिलेली आहे. त्याच्या जोरावर नवी क्रांती आपण करणार आहोत, घडवणार आहोत. हे जे आंदोलन इथं चालू आहे हे आंदोलन खरं तर फार पूर्वीपासून चालू आहे. श्रीलंकेचे भंते धम्मपाल अनागरिक यांनी हे आंदोलन सुरू केलेलं होतं. ते त्या काळात अतिशय तीव्र केलं होतं, परंतु त्यांच्या निर्वाणानंतर हे आंदोलन थोडंसं त्याची गती कमी झाली होती. त्यानंतर भंते सुरई ससाई यांनी हे आंदोलन अधिक गतिमान केलेलं होतं. ते सलग वीस वर्ष चालवल्यानंतर पुन्हा ते आंदोलन त्याची गती कमी झालेली होती. आज पुन्हा एकदा या आंदोलनाचा अग्नी भडकलेला आहे आणि निश्चितपणानं याची धग संपूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात पोहोचलेली आहे. आणि जर हे महाबोधी विहार भारत सरकारने लक्ष घालून मुक्त केलं नाही तर पुढच्या काळामध्ये जागतिक स्तरावर असणारे जे बौद्ध देश आहेत ते देश सुद्धा भारताची नाकेबंदी केल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या आंदोलनाला दिवसेंदिवस भारत देशातून आणि संपूर्ण जगातून याला मोठा पाठबळ मिळत आहे, मोठा पाठिंबा पाठिंबा मिळत आहे. आता गरज आहे आपण जागृत होण्याची, एक होण्याची आणि त्याबरोबरच नेक होण्याची. एक आणि नेक झाल्याशिवाय ही चळवळ आपल्याला पुढे येत नेता येणार नाही. नाहीतर आंदोलनापुरतं आपण फक्त एकत्र जर आलो तर हे आंदोलन पेल्यातल्या पेल्यात विरून जाईल ही भीती असते. आणि म्हणून जागृतीचा विस्तव कधीही विझू देऊ नका असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं. या निमित्तानं मी आपल्याला आव्हान करतो की जोपर्यंत महाबोधी विहार मुक्त होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. ही एकच प्रण घेऊन याचा पुढचा टप्पा, पुढची बैठक घेऊन लवकरच आपण सर्वानुमते ठरवूया. पण जोपर्यंत आम्ही महाबोधी विहार मुक्त होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही हा निर्धार आपण या निमित्तानं केला पाहिजे. एवढ्याच या निमित्तानं सांगतो. आणि आजच्या या महाबोधी विहार मुक्तीच्या या पहिल्या आंदोलनाच्या निमित्तानं आपण इथं सगळे जमलात त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.